बाईट
घ्यायचं का नाही घ्यायचं?
कैलासराव,
तीन तीन चारच दिसतात, तीच नेहमीची.
ऐका ना, याची बाईट घ्या पहिले.
पहिली प्रतिक्रिया काय आहे?
निश्चितच सर्व मतदार राजा बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो. महायुतीतील सर्व घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचाही मनापासून आभार मानतो आणि निश्चितच हा विजय जो आहे तो स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांना समर्पित करतो, मतदार राजांना मी समर्पित करतो आणि हा विकासाचा विजय आहे. हा कुठल्या ढोंगीपणाचा विजय नाही आहे किंवा गट बदलूनचा विजय नाही आहे, हा निष्ठेचा विजय आहे. ज्या पक्षाशी निष्ठा असते त्या पक्ष निष्ठा काय असते हे आज जनतेने या मतदानाच्या रूपाने दाखवून दिलेलं आहे.
भविष्यात
खरं तर सुरुवातीपासून खूप अटीतटीची लढत होईल, खूप हे होईल असं चित्र निर्माण केलं जात होतं, मात्र अगदीच एकतर्फी झाली. तुम्हाला वाटत होतं एवढं एकतर्फी होईल?
हो, 200%. पवार साहेबांचा रोड शो आणि सभा झाली म्हणून तरी ते लाखभरापर्यंत पोहोचले. पवार साहेब आले नसते तर डिपॉझिट पण राहिलं नसतं.
आपल्या भविष्यातलं काय नियोजन आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघासाठी?
निश्चितच पिंपरी चिंचवड शहराचा विकास आणि ईज ऑफ लिव्हिंग किंवा लिव्हेबल इंडेक्स कसा या शहराचा वाढवता येईल आणि पिंपरी चिंचवड शहराचं नाव हे भारताच्या नव्हे तर जगाच्या नकाशावर ठळकपणे कसं दिसेल याच्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.